मित्रांनो, पत्ताकोबीची आवक पाहू शकता. 1, 2, 3, 3 लाईन झालेले आहेत आज. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कोबी
काय भाव गेले दादा?
22.5.
2250 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
सेंटी
सेंट आहे का? अच्छा, सेंट व्हेरायटी 2250 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
27, 28.
2700 गेला का? 2800 गेला. आणि कमीत कमी हलके माल?
1600पर्यंत.
1600पासून का? ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
शिवडा, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. एक मिनिट लावून देतो परत. दादा, कोणती व्हेरायटी?
का बरं?
मायक्रो 18 का?
मला सांगतो.
नाही माहीत. अशा प्रकारची कोबी मित्रांनो 1600 रुपये क्विंटल गेलेली आहे. ठीक आहे.
333.
वीर 333. किती माल आणला दादा आज?
हां, हा 20 कट्टे 20.
किती माल आणला? काय भाव गेली?
27 रुपये.
2700 रुपये क्विंटल. वीर 333 मित्रांनो. मीडियम साईज आहे का हो?
हो.
एकदम भारी, सुपर. ही पण तुमचीच का?
हो.
याच्या मागं दादा खर्च किती येते एकरी, कसं काय?
खर्च भरपूर येतो ना, हिटमुळे काय व्यवस्थित उत्पन्न निघालं नाही.
2700 जाते तर बरं आहे ना आता?
हो, बरं आहे.
परवडतं ना. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
आटांबे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 2700 रुपये.
कोणत्या चॅनेल?
Hello market Nashik. Hello market.
Hello market का?
हां, ते माझं चॅनल आहे.
भेटतो ना आपण हॅलो मार्केट.
2700 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे, पाहू शकता. कोणते वीर 333 ना?
हो.
अच्छा.
2800 रुपये, 2800. हा, 2800.
हे इकडे पाहून लिहिलं लवकर.
2850, 2900. 7 यादव, 7 चौथे, 26, 27, 2800, 5, साडे 2900, 5, सव्वा, साडे 55, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, तीन वार आणि आपली.
मित्रांनो, आजची अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 9000पासून ते 11,000 रुपयापर्यंत क्विंटल.
एक मिनिट.
दाखवलं लेबल दाखव रे भाऊ.
5200 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
घ्यायला पाहिजे सोडे माझे ना तू जास्त हा तू एवढा ऑर्डरवाला माणूस आहे.
कोणती व्हेरायटी नाही माहीत. 5200 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी?
JK Prasad.
Muskan.
हा, JK Muskan.
JK Muskan variety 11,000 रुपये क्विंटल मित्रांनो.
तुमच्या इकडे आहे.
मित्रांनो, अशा प्रकारची वाल आहे पाहू शकता. ही गेली आहे 6500 रुपये क्विंटल. 6500 रुपये क्विंटल.
अरे पैसे नाही येणार एवढं नका जाऊ त्याला.
6000 रुपये क्विंटल तलवार मिरची मित्रांनो, अशा प्रकारची 6000 रुपये क्विंटल तलवार मिरची. एक मिनिट जरा लेबल. 6600 जरा लेबल जरा. 6600 रुपये क्विंटल मित्रांनो. नवतेज मिरची अशा प्रकारची. किती खुडा आहे दादा? 10वा खुडा. ठीक. 6600 रुपये क्विंटल. दादा काय भाव गेली?
5000.
कोणती व्हेरायटी?
नवतेज.
नवतेज 5800. नवतेज का? नवतेज. ही नवतेज मिरची आहे, ही गेली 6600 रुपये क्विंटल. काय भाव गेली दादा ही?
35, 36, 37, 38, 4000 रुपये.
काय भाव गेली? 4000 रुपये. एक फोटो घेऊ द्या ना दादा. कोणती खांडवा का?
नाही नाही, सफेदी.
मग सफेद भुईमुग शेंगा 5000 रुपये क्विंटल. द्या घ्यायचे.
40.
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, ही गेलेली 4000 रुपये शेकडा माल पाहू शकता. 4000 रुपये शेकडा. याला जोडी लहान झाली का काय? अशा प्रकारची जोडी आहे मित्रांनो. शेपू ही गेलेली आहे 1800 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा, लहान जोडी आहे.
3900 ना, 3900. अशा प्रकारची लहान जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता. 3900 रुपये शेकडा गेलेले. 3900 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. लहान जोडी आहे. जर जोडी मोठी बांधली असती दादानी 7000पर्यंत गेली असती. चला, तरी ते समाधानी आहेत, समाधानी आहे ना. 2500 फिक्स ना. कत्री कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची गेलेली आहे दादाची. 2500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे, 2500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, गेलेली आहे 4500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर गेलेली आहे 4400 रुपये शेकडा.
ये ना
हां, म्हणजे चांदवडी आहे काही
चांदवड का काहीतरी म्हणतो तुम्ही. हां, तीच आहे का?
नाही नाही.
नाही का? मग ते मला सांगता येणार नाही, आम्ही दुकानातून दिले टाकून.
तर गावठी कोथिंबीर 4400 रुपये शेकडा. आज काय भाऊ नाही आले का?
हा
तुमचे बंधू नाही आले आज?
येईल ना पट्ट्या मोडा जाईल.
अशोका कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची किती? 6000, 6000 रुपये शेकडा गेलेले आहे.
हो.
माल पाहू शकता, 6000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी अशोका कोथिंबीर.
हा, बदामी बदामी नाही,
चांदवडी अशोका
काही नाव नाही आपल्याला लक्ष द्या ना.
अशा प्रकारची कोथिंबीर मित्रांनो 7000 रुपये शेकडा गेलेले, पाहू शकता माल. मालव का? मालव, मालव
माधव आहे नाही.
याचं नाव काय? 7000 रुपये शेकडा.